नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सतरा आणि अठरा एप्रिल या दोन दिवसाचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, भारताचे बावनवे सरन्यायाधीश कोण बनणार आहेत? तर बघा काय असणार आहे या प्रश्नाचे योग्य उत्तर, पर्याय क्रमांक एक, न्यायमूर्ती बी आर गवई. भारताचे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी त्यांचे उत्तराधिकारी म्हणून न्यायमूर्ती बी आर गवई यांच्या नावाची अधिकृतपणे शिफारस केली आहे. त्यांचे नाव केंद्रीय कायदा मंत्रालयाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आले आहे. न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई हे भारताचे बावनवे सरन्यायाधीश होणार आहेत. विद्यमान सरन्यायाधीश त्यांच्या उत्तराधिकारीच्या नावाची शिफारस तेव्हाच करतात जेव्हा त्यांना कायदा मंत्रालयाकडून तसे करण्यास सांगितले जाते. जर ते सध्याचे जे सरन्यायाधीश आहेत संजीव खन्ना यांचा कार्यकाळ हा तेरा मे रोजी संपत आहे, त्यामुळे चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी न्यायमूर्ती बी आर गवई हे पदभार स्वीकारणार आहेत आणि ते आपल्या भारताचे बावनवे सरन्यायाधीश असणार आहेत. न्यायमूर्ती गवई यांचा कार्यकाळ फक्त सात महिन्यांचा असणार आहे. तर बघा, न्यायमूर्ती गवई ही सध्या सर्वोच्च न्यायालयातील सरन्यायाधीश खन्ना यांच्यानंतर सर्वात वरिष्ठ न्यायाधीश आहेत. तर न्यायमूर्ती गवई यांना चोवीस मे दोन हजार एकोणीस रोजी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून बढती देण्यात आलेली होती. त्यांची निवृत्ती तारीख ही तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असणार आहे. त्यांच्या संदर्भात थोडक्यात माहिती अभ्यासूया. बघा, न्यायमूर्ती गवई यांचा जन्म चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्रातील अमरावती येथे झाला. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये त्यांना बारमध्ये सामील करण्यात आले. त्यांनी महाराष्ट्राचे माजी महाधिवक्ता आणि उच्च न्यायालयाचे न्यायाधीश स्वर्गीय राजा एस भोसले यांच्यासोबत काम करून त्यांच्या वकिली कारकिर्दीची सुरुवात केली. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये मुंबई उच्च न्यायालयात स्वतंत्रपणे वकिली करण्यास सुरुवात केली. ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णवमध्ये त्यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात सहाय्यक सरकारी वकील आणि अतिरिक्त सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली. दोन हजारमध्ये त्यांना त्याच खंडपीठात सरकारी वकील आणि सरकारी वकील म्हणून बढती देण्यात आली. चौदा नोव्हेंबर दोन हजार तीन रोजी मुंबई उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. दोन हजार पाचमध्ये ते मुंबई उच्च न्यायालयात कायमस्वरूपी न्यायाधीश झाले. चोवीस मे दोन हजार एकोणीस रोजी त्यांना सर्वोच्च न्यायालयात बढती देण्यात आली. महत्त्वाचे निर्णय कोणते घेतलेले आहेत बघा त्यांनी. दोन हजार सोळामध्ये केंद्र सरकारच्या उच्च मूल्याच्या चलनी नोटा रद्द करण्याच्या निर्णयाला मान्यता देणाऱ्या न्यायाधीशांपैकी ते एक होते. तसेच निवडणूक रोखे योजना असंवैधानिक घोषित करणाऱ्या खंडपीठातही ते होते. तर बघा, भारताचे बावनवे सर्व सर्वोच्च न्यायाधीश कोण असणार आहेत, सरन्यायाधीश कोण असणार आहेत? तर न्यायमूर्ती गवई, बी आर गवई.
नेक्स्ट आहे, पंधरावी हॉकी इंडिया सिनियर पुरुष राष्ट्रीय अजिंक्यपद दोन हजार पंचवीस कोणत्या संघाने जिंकली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंजाब. पंधरावी हॉकी इंडिया सिनियर पुरुष राष्ट्रीय चॅम्पियनशिप ट्रॉफी दोन हजार पंचवीस आवृत्ती होती पंधरावी. कालावधी होता चार ते पंधरा एप्रिल. ठिकाण होते उत्तर प्रदेशातील झाशी येथील मेजर ध्यानचंद हॉकी स्टेडियम. सहभागी संघ होते तीस. विजेता ठरलेला आहे पंजाब. तर पंजाब हा पाचव्यांदा विजेता ठरलेला आहे हॉकी इंडिया सिनियर पुरुष राष्ट्रीय चॅम्पियनशिप ट्रॉफीचा. उपविजेता राहिलेला आहे मध्य प्रदेश. तिसऱ्या स्थानावरती आहे उत्तर प्रदेश आणि चौथ्या क्रमांकावरती आहे मणिपूर. नेक्स्ट आहे, ए टी एम मशीन बसवणारी देशातील पहिली ट्रेन कोणती ठरली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पंचवटी एक्सप्रेस. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये मुंबई मनमाड दरम्यान धावणारी पंचवटी एक्सप्रेस ही ए टी एम मशीन बसवणारी देशातील पहिली ट्रेन ठरली आहे. ही सुविधा भारतीय रेल्वेच्या नाविन्यपूर्ण आणि भाडेपट्टा नसलेल्या महसूल कल्पना योजनेअंतर्गत सुरू करण्यात आली आहे. आता प्रवाशांना रेल्वेतून प्रवास करतानाही पैसे काढता येणार आहेत. हा जो उपक्रम आहे हा उपक्रम भारतीय रेल्वेचा भुसावळ विभाग आणि बँक ऑफ महाराष्ट्र यांच्यातील सहकार्याचा परिणाम आहे. म्हणजे बघा, ही जी मुंबई मनमाड या द दरम्यान धावणारी पंचवटी एक्सप्रेस आहे, या एक्सप्रेसमध्ये ए टी एम मशीन कोणत्या बँकेने बसवलेले आहे? बँक ऑफ महाराष्ट्राने बसवलेले आहे. तर एक्सप्रेसमध्ये किंवा रेल्वेमध्ये ए टी एम मशीन बसवणारी पहिली एक्सप्रेस कोणती ठरलेली आहे? पंचवटी एक्सप्रेस ही ठरलेली आहे. कोणत्या दोन स्थानांदरम्यान ही धावते? मुंबई मनमाड. नेक्स्ट आहे, अलीकडेच तेविसाव्या कायदा आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दिनेश माहेश्वरी. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश दिनेश माहेश्वरी तेविसाव्या कायदा आयोगाचे अध्यक्ष झालेले आहेत. माजी न्यायमूर्ती माहेश्वरी यांनी पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अधिकृतपणे पदभार स्वीकारला आहे. न्यायमूर्ती माहेश्वरी यांनी दोन हजार चारमध्ये राजस्थान उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून त्यांच्या न्यायालयीन कारकिर्दीला सुरुवात केली. दोन हजार सोळामध्ये मेघालय उच्च न्यायालयाचे आणि दोन हजार अठरामध्ये कर्नाटक उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. दोन हजार एकोणीसमध्ये सर्वोच्च न्यायालयात त्यांची नियुक्ती झाली. ते मे दोन हजार तेवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयातून निवृत्त झाले. बनारस हिंदू विद्यापीठातील प्राध्यापक आणि मागील कायदा समितीचे सदस्य असलेले अधिवक्ता हितेश जैन आणि प्राध्यापक डी पी वर्मा यांना पूर्णवेळ सदस्य म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. यांचा कार्यकाळ हा एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीसपर्यंत सुरू राहील. एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तीन वर्षांच्या कालावधीसाठी तेविसाव्या कायदा आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. तेविसाव्या कायदा आयोगाचे एक महत्त्वाचे काम म्हणजे भारतात समान नागरी संहिता लागू करण्याची व्यवहार्यता तपासणे. कायदा आयोग ही एक गैरवैधानिक संस्था आहे, हे भारत सरकारने स्थापन केले आहे. तर बघा, तेविसाव्या कायदा आयोगाचे अध्यक्ष कोण झालेले आहेत? तर माजी न्यायाधीश दिनेश माहेश्वरी आणि पूर्णवेळ सदस्य कोण आहेत? हितेश जैन आणि डी पी वर्मा.
नेक्स्ट आहे, कोणत्या राज्य सरकारने भूमी अभिलेख व्यवस्थापनासाठी भूभारती पोर्टल सुरू केले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तेलंगणा. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये तेलंगणा सरकारने भूमी अभिलेख व्यवस्थापन सोपे आणि जनतेसाठी सुलभ करण्यासाठी भूभारती पोर्टल सुरू केले आहे. तेलंगणा सरकारने हे सुरू केलेले आहे. उत्परिवर्तनाशिवाय सरकारी नोंदींमध्ये मालकी मागील मालकाच्या नावावर राहते, ज्यामुळे भविष्यात वाद किंवा गुंतागुंत निर्माण होऊ शकते. वापरकर्ते या पोर्टलचा वापर जमिनीची नोंदणी आणि उत्परिवर्तन उत्परिवर्तन विरोधी अपील अशा अनेक सेवांमध्ये प्रवेश करण्यासाठी करू शकतात. नेक्स्ट आहे, इंडियन सुपर लीगच्या अकराव्या आवृत्तीचे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मोहन बागान सुपर जायंट. मोहन बागान सुपर जायंट्सने अंतिम सामन्यात बेंगळुरू एफ सीचा दोन एक असा पराभव करून दोन हजार चोवीस पंचवीस हंगामासाठी इंडियन सुपर लीगच्या अकराव्या आवृत्तीचे विजेतेपद पटकावले आहे. I S L दोन हजार चोवीस पंचवीसचा अंतिम सामना कोलकात्यातील विवेकानंद युवा भारती क्रीडांगण स्टेडियमवर खेळवण्यात आला. दोन हजार चोवीस पंचवीस I S L shield सिल्मचाही विजेता मोहन बागान सुपर जायंट आहे. I S L दोन हजार चोवीस पंचवीस पुरस्कार विजेते बघा कोणाकोणाला पुरस्कार देण्यात आलेला आहे. गोल्डन गोल्डन बूट हा पुरस्कार एका हंगामात सर्वाधिक गोल करणाऱ्या खेळाडूंना देण्यात येतो. कोणाला देण्यात आलेला आहे? तर नॉर्थ ईस्ट युनायटेड एफ सीच्या अलादीन अझराईनला, त्याने तेवीस गोल केलेले आहेत. गोल्डन ग्लोव्ह सर्वोत्तम गोलकीपरसाठी मोहन बागान सुपर जायंटचा विशाल कैत याला देण्यात आला. गोल्डन बॉल स्पर्धेतील सर्वोत्तम खेळाडू नॉर्थ ईस्ट युनायटेड एफ सीचा अलादीन अझराई. लीगमधील उदयोन्मुख खेळाडू एफ सी गोवाचे ब्रिसन फर्नांडिस. सर्वोत्कृष्ट grassroots programme Jamshedpur F C. सर्वोत्कृष्ट एलिट युवा कार्यक्रम पंजाब F C. Indian super league ही भारतातील एक प्रमुख व्यावसायिक क्लब आधारित फुटबॉल लीग आहे, जी दोन हजार चौदामध्ये सुरू झाली. हे All India Football Federation, Reliance Industries Limited आणि स्टार इंडियाद्वारे प्रमोट केले जाते. तर बघा, I S L म्हणजेच इंडियन सुपर लीग दोन हजार चोवीस पंचवीसचा विजेता ठरलेला आहे. कोण ठरलेला आहे बघा, मोहन बागान सुपर जायंट्स. उपविजेता राहिलेला आहे बेंगळुरू एफ सी. नेक्स्ट आहे, व्हर्च्युअल दलित साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पी शिवकामी. तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी चेन्नईतील नीलम कल्चरल सेंटरने पी शिवकामी, एक प्रसिद्ध लेखक आणि माजी I S अधिकारी आणि कार्यकर्ते आहेत, यांना त्यांच्या महत्त्वपूर्ण साहित्यिक आणि सामाजिक योगदानाची दखल घेऊन व्हर्च्युअल दलित साहित्य पुरस्कार प्रदान केला आहे. पारितोषिक रक्कम आहे एक लाख आणि व्हर्च्युअल दलित साहित्य पुरस्कार. आयोजन संस्था आहेत नीलम कल्चरल सेंटर, चित्रपट निर्माते रणजित यांनी स्थापन केले. स्थान आहे चेन्नई, तमिळनाडू. नेक्स्ट आहे, ए सी I जागतिक क्रमवारीनुसार दोन हजार चोवीसमध्ये कोणते विमानतळ जगातील नववे सर्वात व्यस्त विमानतळ बनले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ, नवी दिल्ली.
ए सी I जागतिक क्रमवारीनुसार दिल्लीचे इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ दोन हजार चोवीसमध्ये सत्याहत्तर दशलक्ष प्रवाशांना हाताळणारे जगातील नववे सर्वात व्यस्त विमानतळ बनले आहे. जागतिक टॉप टेन यादीत स्थान मिळवणारे हे एकमेव भारतीय विमानतळ आहे. अटलांटा विमानतळ यू एस ए एकशे आठ दशलक्ष प्रवाशांसह पहिल्या क्रमांकावर आहे आणि दुबई हे यू ए मधील दुबई हे दुसऱ्या क्रमांकावर आहे. नेक्स्ट आहे, पंजाब नॅशनल बँक कर्ज घोटाळ्यातील आरोपी मेहुल चोक्सीला कोणत्या देशात अटक करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बेल्जियम. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये पंजाब नॅशनल बँकेच्या कर्ज घोटाळ्यातील आरोपी फरार हिरे व्यापारी मेहुल चोक्सीला बेल्जियममध्ये पोलिसांनी अटक केली आहे. चोक्सीवर तेरा हजार आठशे पन्नास कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप आहे. भारतीय तपास संस्थांनी त्याच्या प्रत्यार्पणाच्या विनंतीवरून त्याला बारा एप्रिल रोजी अटक करण्यात आली होती आणि सध्या ते तुरुंगात आहेत. भारताने बेल्जियमसोबत चोक्सीच्या प्रत्यार्पणाची प्रक्रिया सुरू केलेली आहे. प्रत्यार्पण म्हणजे काय बघा, तर ही एक कायदेशीर प्रक्रिया आहे ज्यामध्ये एखाद्या व्यक्तीला एका देशातून दुसऱ्या देशात स्थानांतरित केले जाते, जेणेकरून त्याच्यावर खटला चालवता येईल किंवा शिक्षा करता येईल. नेक्स्ट आहे, ऑनलाईन कायमस्वरूपी लोक अदालत सेवा सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे? पर्याय क्रमांक चार बरोबर आहे, केरळ. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये केरळ हे कायमस्वरूपी ऑनलाईन लोक अदालत सेवा सुरू करणारे भारतातील पहिले राज्य बनले आहे. केरळ राज्य कायदेशीर सेवा प्राधिकरणने हा उपक्रम हाती घेतला आहे. याचे विशे विशेषतः वंचित आणि दुर्गम समुदायातील लोकांसाठी न्यायाची उपलब्धता सुलभ आणि करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. नेक्स्ट आहे, दोन हजार पंचवीसच्या तिरंदाजी विश्वचषकाच्या पहिल्या टप्प्यात भारताने किती पदके जिंकली? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, चार पदके. तिरंदाजी विश्वचषक दोन हजार पंचवीस टप्पा, पहिला टप्पा, स्थळ होते Auburndale, Florida Florida U S A. अमेरिकेतील फ्लोरिडा या ठिकाणातील फ्लोरिडातील ऑबर्नडेल या ठिकाणी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली. तिरंदाजी विश्वचषक दोन हजार पंचवीस कालावधी होता आठ ते तेरा एप्रिल. सहभागी देश होते चौतीस. भारताने जिंकलेली पदके आहेत एकूण चार. यामध्ये एक सुवर्ण, एक रौप्य आणि दोन कांस्य. सुवर्णपदक जिंकलेले आहे ऋषभ यादव आणि ज्योती सुरेखा वेन्नम या जोडीने. रौप्य पदक धीरज बोम्मादेवरा, तरुणदीप राय आणि अतनुदास यांचा संघ. कांस्य पदक धीरज बोम्मादेवरा आणि ऋषभ यादव, अभिषेक वर्मा आणि ओजस देवतळे यांचा संघ. पदतालिकेत मेक्सिकोने सहा पदकांसह पहिला क्रमांक पटकावलेला आहे, चीनने दुसरा आणि यू एस एने तिसरा. यामध्ये आपला भारत देश चौथ्या क्रमांकावर आहे. ब्राझीलमध्ये झालेल्या ब्रिक्स कृषी मंत्र्यांच्या पंधराव्या बैठकीत भारताच्या वतीने कोणी भाग घेतला? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, शिवराज सिंह चौहान. सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ब्राझीलमधील ब्रासिलिया येथे झालेल्या पंधराव्या ब्रिक्स कृषी मंत्र्यांच्या बैठकीत केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान भारतीय प्रतिनिधी मंडळाचे नेतृत्व केले.
या बैठकीत ब्राझील, रशिया, भारत, चीन, दक्षिण Africa, Saudi Arabia, Egypt, U A E, Ethiopia, Indonesia आणि इराणचे कृषी मंत्री उपस्थित राहिले. या परिषदेची थीम होती ब्रिक्स देशांमध्ये सहकार्य, नवोन्मेषण आणि न्याय व्यापाराद्वारे समावेशक आणि शाश्वत शेतीला प्रोत्साहन देणे. दोन हजार पंचवीसमध्ये ब्राझील सतराव्या ब्रिक्स नेत्यांच्या शिखर परिषदेचे आयोजन करणार आहे. नेक्स्ट आहे, मकाऊ कॉमेडी फेस्टिवल दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या भारतीय अभिनेत्याला सन्मानित करण्यात आले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आमिर खान. चीनमधील दोन हजार पंचवीसच्या मकाऊ आंतरराष्ट्रीय कॉमेडी महोत्सवात बॉलिवूड आयकॉन आमिर खानला मास्टर ह्युमर अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. मकाऊ आंतरराष्ट्रीय विनोदी महोत्सव दोन हजार पंचवीस हा नऊ ते तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान चीनमधील मकाऊ या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. नेक्स्ट आहे, मार्च दोन हजार पंचवीसचा I C C पुरुष खेळाडू ऑफ the month पुरस्कार कोणी जिंकला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, श्रेयस अय्यर. श्रेयस अय्यरने मार्च दोन हजार पंचवीसचा I C C पुरुष खेळाडू ऑफ the month पुरस्कार जिंकला आहे. भारताच्या चॅम्पियन्स ट्रॉफी विजयात त्याने महत्त्वाची भूमिका बजावली. महिला गटातील महिन्यातील सर्वोत्तम खेळाडू पुरस्कार ऑस्ट्रेलियाच्या जॉर्जिया वोलला देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, डॅनियल नोबोआ यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपती म्हणून निवड झाली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, इक्वेडोर. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये इक्वेडोरचे विद्यमान अध्यक्ष डॅनियल नोबोआ यांची चार वर्षांच्या दुसऱ्या कार्यकाळासाठी पुन्हा निवड झाली आहे. त्यांच्या प्रतिस्पर्धी लुईसा गोंगालेज यांच्या तुलनेत त्यांना पंचावन्न टक्क्याहून अधिक मते मिळाले. नोबोआ हे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे जवळचे मानले जातात. त्यांनी आपला विजय ऐतिहासिक असल्याचे वर्णन केले आणि ड्रग्ज विरुद्धचे युद्ध सुरू ठेवण्याची वचनबद्धता व्यक्त केली. नेक्स्ट आहे, अलीकडेच बातम्यांमध्ये असलेला माउंट लेओटोबी ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, इंडोनेशिया. इंडोनेशियाच्या पूर्व नुसा तेंगारा प्रांतातील फ्लोरेस बेटावर स्थित एक सक्रिय ज्वालामुखी माउंट लेओटोबीमध्ये उद्रेक झालेला आहे, ज्यामुळे उड्डाण सूचना आणि सुरक्षा सूचना देण्यात आलेल्या आहेत. हे पॅसिफिकच्या सुप्रसिद्ध रिंग ऑफ फायर झोनमध्ये येते. नेक्स्ट आहे, बंगाली नववर्ष कोणत्या नावाने साजरे केले जाते? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पोईला बैसाख. बंगाली नववर्षाला पोईला बैशाख किंवा बांगला नोबोबो म्हणून ओळखले जाते. एप्रिल महिन्यात हा संपूर्ण पश्चिम बंगाल, आसाम, त्रिपुरा आणि बांगलादेशमध्ये साजरा केला जातो. पोयला बैशाखला लक्ष्मी आणि गणपतीची पूजा केली जाते. खामटे सिम्पाडोने यांचे निधन झाले आहे. ते कोणत्या देशाचे माजी राष्ट्रपती होते? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, लाओ पी डी आर. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये लाओ पीपल्स डेमोक्रॅटिक रिपब्लिकचे माजी अध्यक्ष आणि लाओ पीपल्स रिव्होल्युशनरी पार्टीच्या सेंट्रल कमिटीचे माजी सरचिटणीस जनरल खामते सिपांडोयन यांचे वयाच्या एकशे दोनव्या वर्षी निधन झाले. खामते सिपांडोन यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार सहापर्यंत लाओसचे चौथे राष्ट्राध्यक्ष म्हणून काम पाहिले आहे.
नेक्स्ट आहे, महाराष्ट्र आणि कोणती संस्था संयुक्तपणे थोरियम आधारित अणुभट्टी विकसित करणार आहेत? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, रोसाटोम. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये थोरियम आधारित लहान मॉड्युलर अणुभट्ट्या विकसित करण्यासाठी महाराष्ट्राने रशियाच्या रोसाटोमसोबत सामंजस्य करार केला आहे. मेक इन महाराष्ट्र मोहिमेअंतर्गत थोरियम रिॲक्टर्सचे व्यावसायीकरण करणे आणि रिॲक्टर असेंब्ली लाईन स्थापित करणे हे या प्रकल्पाचे उद्दिष्ट आहे. महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी लिमिटेड आणि रोसाटोमच्या स्मॉल मॉड्युलर रिॲक्टर उपक्रमादरम्यान हा सामंजस्य करार करण्यात आला. Maharashtra institute for trans transform transformation म्हणजेच मित्रा या प्रकल्पासाठी धोरणात्मक सहाय्य करेल. प्रभावी समन्वय आणि संशोधन सुनिश्चित करण्यासाठी एक संयुक्त कार्यगटही स्थापन केला जाईल. नेक्स्ट आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यात दीनबंधू छोटूराम औष्णिक वीज प्रकल्पाच्या तिसऱ्या युनिटची पायाभरणी केली? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, हरियाणा. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हरियाणातील यमुनानगर येथे आठशे मेगावॅट क्षमतेच्या दीनबंधू छोटूराम औष्णिक वीज प्रकल्पाच्या तिसऱ्या युनिटची पायाभरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली. नवीन औष्णिक वीज प्रकल्प हा तीनशे मेगावॅट दीनबंधू छोटूराम औष्णिक वीज प्रकल्पासोबत बांधला जाईल. नवीन औष्णिक वीज प्रकल्प वीज निर्मितीसाठी कोळशाचा वापर करेल. हे हरियाणा पॉवर जनरेशन कॉर्पोरेशन लिमिटेडद्वारे बांधले जात आहे. नेक्स्ट आहे, दोन हजार पंचवीसचा फ्रीस्टाईल बुद्धिबळ ग्रँड स्लॅम कोणी जिंकला आहे? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मॅग्नस कार्लसन. नॉर्वेजियन बुद्धिबळपटू मॅग्नस कार्लसनने पॅरिस, फ्रान्स येथे दोन हजार पंचवीसचा फ्रीस्टाईल बुद्धिबळ ग्रँड स्लॅम जिंकला आहे. त्याने अमेरिकन ग्रँडमास्टर हिकारू नाकामुराचा एक पॉईंट पाच शून्य पॉईंट पाच असा पराभव केला. अलीकडेच पश्चिम बंगालमधील कालीघाट स्कायवॉकचे उद्घाटन कोणी केले? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ममता बॅनर्जी. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी कोलकात्यातील सर्वात लांब स्कायवॉक कालीघाट स्कायवॉकचे उद्घाटन केले. बघा, पश्चिम बंगालमधील सर्वात लांब स्कायवॉक कोणता आहे? कालीघाट स्कायवॉक. याचे उद्घाटन कोणी केलेले आहे? बंगाल पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी. त्याची लांबी चारशे चाळीस मीटर आहे आणि उंची सोळा मीटर आहे, ज्यामुळे तो शहरातील सर्वात मोठा स्कायवॉक बनला आहे. कोलकात्यातील सर्वात लांब स्कायवॉक आहे कालीघाट स्कायवॉक. राज्यपालांनी राष्ट्रपतींच्या संमतीसाठी राखीव ठेवलेल्या राज्य विधेयकांवर किती महिन्यात निर्णय घ्यावा असे सर्वोच्च न्यायालयाने राष्ट्रपतींना सांगितले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तीन महिने. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये राज्यपालांनी राष्ट्रपतींच्या संमतीसाठी राखीव ठेवलेल्या राज्य विधेयकांवर राष्ट्रपतींनी तीन महिन्यांच्या आत निर्णय घ्यावा असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. न्यायमूर्ती जे बी पारदीवाला आणि न्यायमूर्ती महादेवन यांनी दिलेल्या निकालात म्हटले आहे की जर या कालावधीत काही विलंब होत असेल तर त्याची वैध कारणे द्यावीत आणि तो संबंधित राज्यासोबत शेअर करावीत. या खंडपीठाने तमिळनाडूचे राज्यपाल आर एन रामचंद्रन यांनाही या मुद्द्यावर निर्णय घेण्याचे आदेश निर्देश दिले.
सर्वोच्च न्यायालयाने रवी यांचा दहा प्रलंबित विधेयकांना मान्यता न देण्याचा निर्णयही रद्दबातल ठरवला आणि राज्यपालांनी पाठवलेल्या विधेयकांवर निर्णय घेण्यासाठी राष्ट्रपतींनी तीन महिन्यापेक्षा जास्त वेळ घेऊ नये असा निर्णय दिला. सर्वोच्च न्यायालयाने घोषित केले आहे की तमिळनाडूचे राज्यपाल आर एन रवी यांनी राज्य विधानसभेने पुन्हा स्वीकारलेली दहा विधेयके राष्ट्रपतींच्या मंजुरीसाठी राखून ठेवून बेकायदेशीर आणि चुकीचे काम केलेले आहे. नेक्स्ट आहे, I C C पुरुष क्रिकेट समितीच्या अध्यक्षपदी कोणाची पुन्हा नियुक्ती करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सौरव गांगुली. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार सौरव गांगुली यांची I C C पुरुष क्रिकेट समितीच्या अध्यक्षपदी पुन्हा निवड झाली आहे. याशिवाय व्ही व्ही एस लक्ष्मण देखील पॅनलचे सदस्य असतील. गांगुलींची दोन हजार एकवीसमध्ये समितीचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यांनी अनिल कुंबळे यांची जागा घेतलेली आहे. दरवर्षी जागतिक आवाज दिन कधी साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सोळा एप्रिल. दरवर्षी सोळा एप्रिल रोजी जागतिक आवाज दिन साजरा केला जातो. या दिवसाचा उद्देश सर्व लोकांच्या दैनंदिन जीवनात आवाजाचे अनन्यसाधारण महत्त्व दाखवून देणे आहे. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये डॉक्टर नेडिओ स्टेपेन यांच्या अध्यक्षतेखाली Brazilian Society of Laryngology and व्हॉइसने पहिल्यांदा सोळा एप्रिल हा दिवस ब्राझिलियन व्हॉइस डे म्हणून साजरा केला. दोन हजार पंचवीसची थीम आहे तुमचा आवाज सक्षम करा. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.